अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून उद्योगासाठी कर्ज दिलंय, मात्र त्याचा व्याज परतावा वेळेत दिला जात नाही. यामुळे कर्जदारांना बँक हप्ते वेळेत परतफेड करता येत नाही, व्याजाचा दंड बसतो. त्यामुळे थकीत व्याज परतावा वेळेत अदा करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने देण्यात आलाय.
सरकारच्या चुकीचा फटका लाभार्थ्यांना सोसावा लागतो. यामुळे नवउद्योजकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. याकडे तातडीने लक्ष देऊन व्याज परतावा दरमहा नियमित अदा केला जावा. बँक कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहे, त्यांच्यावर नियम अटींचा भंग केला म्हणून गुन्हे दाखल करावेत. मागेल त्याला उद्योग व्यवसायासाठी कर्ज उपलब्ध करून द्यावे. जाचक अटी नियम रद्द करावे, अन्यथा तीव्र आंदोलन केला जाईल, असा इशारा धर्मवीर छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश उगले, रवी दानवे यांनी दिला आहे.
आज धर्मवीर छावा संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला एक निवेदन देण्यात आलं. गेल्या काही 5 ते 6 महिन्यापासून अण्णासाहेब पाटील विकास आर्थिक महामंडळाचे एक तर बँका प्रकरणं करतच नाही, बिना तारण कर्ज देण्यास बँका टाळाटाळ करत आहे. पण ज्यांचे काही कर्ज झालेले आहे त्या लाभार्थ्यांना गेल्या 5 ते 6 महिन्यापासून व्याज परतावा थांबवलेला आहे. अशा अनेक केसेस महाराष्ट्रामध्ये आणि सगळ्या जिल्ह्यामधून फोनद्वारे तक्रार आमच्या संघटनेकडे आली होती. याच अनुषंगाने आज छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयामध्ये प्रवीण पाटील यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर चर्चा करून त्यांना एक निवेदन देण्यात आलं.